नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपण आज शिरूरच्या बाजारमध्ये आलेलो आहे आणि सर्व बाजार तुम्हाला मी आज फिरून दाखवणार आहे. हा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बाजार आहे शिरूर आणि हा शनिवारच्या दिवशी बाजार असतो हा. तर सर्व बाजार मी तुम्हाला फिरून दाखवतो. पिल्ल्यांचे, शेळ्यांचे काय बाजारभाव आहेत आपल्याला नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
हॅलो, गायवाल्यांनीच करायचं आता. शेडावाल्यांचा करा ना व्हिडिओ.
नमस्कार दादा.
एवढं विचारलं म्हणलं नाही.
नमस्कार, बोला नमस्कार.
नमस्कार नमस्कार. झाला का व्यवहार? काय म्हणतात?
कमी मागायचे सात सातनी सहा सहा मागायचे, आम्ही पाच पाच सहा सहा म्हणतो.
हा,
हो द्या.
सरळ चला पाटील.
तुम्ही तुम्ही काय किंमत सांगितली दोनशे जोडीचे?
बारा हजार सांगितले.
एवढी कमी किंमत?
कमी सांगायची, कमीच मागायची. शाळेत दहाला मागितले, मग बारा हजार किंमत सांगितली काय?
बघा मित्रांनो, कसे मागतात शेळ्या.
बघ गाभण आहे शेळी, ही गाभण आहे.
खूप छान शेळ्या आहेत.
या ना इकडे या की जास्त तिथं फक्त साडे चौदा हजार आहे. दात सुद्धा नाही लावलं ते. प्युअर जातो आणि बच्चे तिला फक्त दोन अडीच महिने, दोन महिने.
काय किंमत सांगितली?
त्यांचं काय साडे दहा साडे दहा साहेब, साडे दहा
किती दिवसाचे आहेत?
झाले असतील तीन तीन महिन्यांचे.
कसे मागत?
मग साडेआठनी मागा ते.
हा का, चांगले बोकड आहे, करड चांगले.
हा हा मग चांगले, मग बघूच आपण मग.
गाव कोणतं तुमचं?
कोलेवाडी.
कोल्हेवाडी. शेळ्या किती आहेत घरी सर्व?
आहे.
मोरवाडा मोरवाडा थोडं.
राम राम. राम राम. काय सांगितले
एका जर दोन्हीच
दोन्हीचं पण?
तीस हजार.
तीस हजार. गाव कोणतं तुमचं?
निर्वी
पाठी का बोकाड?
बोकडे
हा काय क्रॉस बिट्टल. हा दिसतंय. यांना पाळायलाच घेतले तर पैसे कटवणे.
चांगले पाळायसारखे
हा पाळायला.
डायरेक्ट शेतकरी हौशीने
हम्म
पाळणारा गिरायक लागत म्हणून तर बाजारात आणली, नाही तर मग घरीच जाते, बाजारात यावत नाही लागत.
हम्म हम्म. किती शेळ्या आहे तुमच्याकडे?
दहा पंधरा
आम्ही दहा पाठी इकडे याच्या बरोबरच्या दहा
होय.
याच्या बरोबरच दहा पाठी इकले
दहा पाठी आणि एक बोकड शिक्रापूरला नेलं पाळायला,
आणि एक बोकड इकलं.
हा पाळायला पैसे होते.
ती उरलेली आहे ती.
अडीच तीन तीनच महिन्याची, अडीच अडीच तीन तीन महिन्याची.
तुमचा नाव नंबर सांगा, तुमच्या घरी सुद्धा गिऱ्हाईक येऊ शकते. आपला हा युट्यूब चॅनल आहे.
माझं नाव दादाला कांबळे,
हा नंबर सांगा तुमचा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंच्याण्णव एकवीस शहात्तर.
तर मित्रांनो बघा, यांनी यांचा नंबर सांगितलेला आहे आणि यांच्या घरी सुद्धा विक्रीसाठी शेळ्या पिल्ले असतात, तर नक्की या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. खूप छान बिट्टल क्रॉसचे पिल्ले आहेत. थोडं मागे सर.
वस्तू बघ ना, नाक खोळ आहे ना, अशी का रोज जाल माझ्या जपाय बी लागतं ना.
हे पहा, खूप छान पिल्ले आहेत.
अरे पंढरपूरला गेलो तर हवाई नाव त्याला हवाई झाला म्हणजे तशी झालं माझ्यात का
दीडशे रुपये
किती म्हणलो तू? तू किती म्हणला आता? किती म्हणला?
सांग द्यायचं नेमकं
गिफ्ट कुठं असतं का? वस्तू बघून माग ना. माल काय आहे तू सतरा माल आहे.
तेवीस ला टाकतो.
यांना खोराक काय चारिता बरं?
फरक त्याला पेंट गहू, शेळीचं दूध.
हम्म तब्येत चांगली. माझ्याकडे शेळ्या आहेत वीस पंचवीस. गोट फार्म आहे माझा पण.
पुढं
टाकळे आहेत.
राहिलं मग ते पुन्हा मग पार्टी तिथे ते नाही का? नाही ना, मी आहे ना.
अंकल येणार आहे, अंकल येणार आहे आता.
बाजार नाही फुल नाही भरला.
त्याला नेऊन पुतण्याला.
काय सांगितले भाऊ?
त्याचे बारा हजार.
व्यापारी जास्त घे, पण एक प्रेमाने एकात कमवू नको.
क्या नाम है?
काय सांगितले? हा, अकरा. किती दिवसाचा आहे?
अरे बकरा नहीं टूट रहा उधर.
वजनदार बोकडे.
काहीच नाही, मग एक कन बोल रहा भागरे कंडू.
कंबर नाही त्याला. नाही.
गाव कोणतं तुमचं?
असतं
सात हजार.
साडेआठला माहितलं तर नाही दिला बाबा आता तुमच्यासमोर येऊन.
बघा, सात हजाराला द्यायचं असेल, पाळायला नाही.
साडेआठला नाही दिलं मग सातला देऊ का काय करू?
मग केवढ्याला होईल एकच फायनल?
पाचशे कमी नाही, पाचशे कमी नाही, अकराला
हां, कितीला? नाही,
अजून पाचशे कमी, दहा हजार टाका.
कंबर लागते दादा त्याला, नुसता मोठा आहे, उंच आहे तो.
किती धरायचे?
साडेसात.
एक सांगू आता, साडे नऊ हजार घेऊन जाऊ.
हम्म
मला ऐकायचं आता जायचंय मला म्हणून द्यायचं तुम्हाला. अहो, एवढं कमी नाही केवढं दुसरं बघा तुम्ही, केवढी राहिली तुम्हाला पाळायला यायचं म्हणून कमी केलं, दुसऱ्याला नाही देणार तुम्ही.
हम्म हम्म
सव्वा नऊ हजार द्या का? नऊ हजार द्या का आता?
नाही अहो, त्याला कंबर नाही. मी शेळ्यां शेळ्यांमधलाच आहे. पहा मित्रांनो, आपण तो सा साडेसात हजारला मागितलाय पाळायसाठी. मालक नऊ हजार फायनल सांगतोय. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटलाय नक्की कमेंट करून सांगायचा आहे.